मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. दहिवडी तालुका माण राजमाता जिजाऊ माँ साहेब जयंती दोन हजार सव्वीस निमित्त सोमवार बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता बाळोबा मंदिर देवस्थान ट्रस्ट, दहिवडी येथे भव्य राजमाता जिजाऊ आदर्श माता पुरस्कार वितरण आणि सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात माण तालुक्यातील सुपुत्र आणि पुणे येथे कार्यरत नामवंत उद्योजकांचा विशेष सन्मान करण्यात येणार आहे. या सोहळ्यामध्ये युपीएससी मधून कर्नलपदी निवड झाल्याबद्दल श्री प्रसाद संजय जाधव यांच्या मातोश्री सौ कमल संजय जाधव यांना राजमाता जिजाऊ आदर्श माता पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ सोनियाताई गोरे, सदस्य, भाजपा कार्यकारिणी, महाराष्ट्र राज्य राहणार असून प्रमुख पाहुणे म्हणून सौ नीलमताई अतुल जाधव, नगराध्यक्षा, नगरपंचायत दहिवडी आणि सौ सुरेखाताई पखाले, उपनगराध्यक्षा, नगरपंचायत दहिवडी उपस्थित राहणार आहेत. माण तालुक्याचा अभिमान, उद्योजकांचा गौरव या कार्यक्रमातील सन्मान मूर्ती म्हणून माण तालुक्यातील सुपुत्र आणि पुणे येथील नामवंत उद्योजक यांचा गौरव करण्यात येणार आहे. विजयराज वसंतराव पिसे हे वरकुटे मलवडी येथील सुपुत्र असलेले विजयराज पिसे हे पुणे येथील राज ग्रुपचे व्यवस्थापकीय संचालक आहेत. दुष्काळी भागातून प्रवास सुरू करून त्यांनी पुण्यासारख्या महानगरात धाडसाने स्वतःची कंपनी उभारली. आज त्यांच्या उद्योग समूहाने राज्य, देशच नव्हे तर मलेशिया, इंडोनेशिया, दुबई, रशिया आणि इस्रायल सारख्या देशांमध्ये कार्यालय सुरू करून आंतरराष्ट्रीय स्तरावर लौकिक मिळवला आहे. त्यांच्या यशामुळे माणदेशाची मान देश विदेशात उंचावली आहे. रामदास मानसिंग माने हे थर्माकॉल मॅन म्हणून ओळखले जाणारे रामदास मानसिंग माने हे माने ग्रुप ऑफ कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक आहेत. आदर्श गाव लोधवडेचे सुपुत्र असलेल्या माने यांनी पुण्यात उद्योग समूह उभा करून आंतरराष्ट्रीय पातळीवर नाव कमवले. दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांना उद्योजकतेकडे वळवण्याचे कार्य करणारे माने Story of Thermocol and Thermocol Man या संकल्पनेतून प्रेरणा देत आहेत. दहिवडी रस्त्यावर उभारले जात असलेले भारताचे पहिले आधुनिक थर्माकॉल म्युझियम हा त्यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प माण तालुक्यासाठी अभिमानास्पद ठरत आहे. कार्यक्रमाचे आयोजन बाळोबा देवस्थान ट्रस्ट आणि समस्त ग्रामस्थ दहिवडी यांच्या वतीने करण्यात आले. इंजिनियर श्री उत्तमराव गुलाबराव जाधव आणि खजिनदार ॲडव्होकेट राजेंद्र रामहरी जाधव हे आहेत. विशेष उपस्थितीमध्ये श्री ओमकार राजेंद्र गुंडगे, I S officer, Leh Ladakh, Shri Neeraj Mohanrao Jadhav, उपाध्यक्ष, महाराष्ट्र Health Care Wing, All India Professional Congress, सौ शीला रामकृष्ण जाधव, जिजामाता अध्यापक कॉलेज, सातारा यांचा समावेश आहे.
राजमाता जिजाऊ माँसाहेब जयंतीनिमित्त होणारा हा सन्मान सोहळा मातृशक्तीचा गौरव करणारा आणि माण तालुक्याच्या सुपुत्रांनी मिळवलेल्या यशाची प्रेरणादायी कथा मांडणारा ठरणार आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.